नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृह प्रकल्पांसाठी अर्ज मागवले होते. तर ह्यासाठी जवळपास दहा हजार लोकांनी अर्ज केले होते आणि खूप लोकांना उत्सुकता होती की याची ड्राफ्ट लिस्ट जी आहे ती कधी लागणार आहे. तर नवीन अपडेट्स आलेले आहेत, तर ते अपडेट्स आपण पाहणार आहोत. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जी तुमची उत्सुकता होती त्याबाबतचे महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत. तर मी आलेलो आहे पी सी एम सीच्या वेबसाईटवरती. बघा इथं इथं आल्याच्या नंतर तुम्ही इथं पाहू शकता की प्रधानमंत्री आवास योजना आकुर्डी आणि पिंपरी, हे मी वाचतो आता. प्रधानमंत्री आवास योजनेच्या आकुर्डी व पिंपरी प्रकल्पाच्या सोडतीसाठी अर्जदारांना सूचित करण्यात येते की अर्जदाराचे नाव, जात आणि दिव्यांग स्थिती होय किंवा नाही हे त्यांनी सादर केलेल्या अर्जानुसार आहे की नाही याची पडताळणी करून घ्यावी. वरील दिलेल्या माहितीनुसार अर्जामध्ये काही बदल करायचे असतील तर झोनिपू ऑफिस म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन विभाग ऑफिस, चाफेकर चौक, चिंचोळगाव येथे भेट द्यावी. अर्जामध्ये बदल करण्याची मुदत चार एक दोन हजार चोवीस ते बारा एक दोन हजार चोवीस पर्यंत असेल. दिलेल्या मुदतीनंतर अर्जामध्ये कोणतेही बदल केले जाणार नाही. तर तुम्हाला तुमची यादी पाहायची आहे, त्या यादीमधली सगळी माहिती जी आहे ती व्यवस्थित क्रॉस व्हेरीफाय करायचं आहे आणि त्याच्यात काही बदल असेल तर ते त्वरित जाऊन त्या संबंधित विभागात जाऊन सांगायचं आहे. त्यानुसार जर काही चेंजेस असतील तर ते करून देतील. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर ही यादी कुठं आहे ते बघा, इथं यादी पहा, ह्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ही यादी ओपन आहे. इथे सगळ्यांची नावं वगैरे दिसत आहे, तुम्ही इथं पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजनेच्या आकुर्डी व पिंपरी प्रकल्पाच्या सोडतीसाठी अर्जदारांना सूचित करण्यात येते की अर्जदाराचे नाव, जात आणि दिव्यांग स्थिती होय किंवा नाही हे त्यांनी सादर केलेल्या अर्जानुसार आहे की नाही याची पडताळणी करून घ्यावी. बघा इथं क्रमांक दिलेला आहे, प्रकल्प दिलेला आहे, अर्ज क्रमांक, अर्जदारांचे नाव, जात प्रवर्ग, दिव्यांग स्थिती होय किंवा नाही. तर हे आपल्या चॅनलवर सर्वात आधी सांगितलं होतं की पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही ड्राफ्ट लिस्ट जाहीर करणार आहे. त्याच्यामुळं अशाच प्रकारच्या नवनवीन Informative Videos पाहण्यासाठी आणि सर्व प्रकारचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.